नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल कमीत कमी 2601 सरसंद्र आहे 3050 जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 2 क्विंटल कमीत कमी 3281 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 78 क्विंटल कमीत कमी 2300 सरसंद्र 2367 जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक 28 क्विंटल कमीत कमी 2047 सरसंद्र आहे 2149 जास्तीत जास्त दर 2231 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 7 क्विंटल कमीत कमी 2466 रुपये क्विंटल. हरभरा आवक 6 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 6400 सरसंद्र आहे 6667 जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 491 क्विंटल कमीत कमी 6298 सरसंद्र आहे 6718 जास्तीत जास्त दर 6938 रुपये क्विंटल. मूग आवक 113 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये सरसंद्र आहे 5905 जास्तीत जास्त दर 7711 रुपये क्विंटल. मूग आवक 1539 क्विंटल कमीत कमी 6080 सरसंद्र आहे 7171. तर मित्रांनो, सरसंद्र आहे 7161 जास्तीत जास्त दर 7728 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 8 क्विंटल कमीत कमी 6900 सरसंद्र आहे 7240 जास्तीत जास्त दर 7580 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 11 क्विंटल कमीत कमी 6900 सरसंद्र आहे 9291 जास्तीत जास्त दर 9900 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 87 क्विंटल कमीत कमी 8837 सरसंद्र आहे 9319 जास्तीत जास्त दर 9626 रुपये क्विंटल. उडीद आवक 14 क्विंटल कमीत कमी 4500 सरसंद्र 6184 जास्तीत जास्त दर 4. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. उडीद जाते काळा आवक 4786 रुपये क्विंटल सरसंद्राई 5840 सरसंद्राई 7039 जास्तीत जास्त दर 7685 रुपये क्विंटल.
भुईमुग शेंग सुकी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 5000, तर मित्रांनो कमीत कमी दर 5201 रुपये क्विंटल. करडई आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4650, सर्वसंद्र 4650, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. करडई आवक 45 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. शेतमाल soybean जात आहे पिवळा आवक 8500 क्विंटल, कमीत कमी 4249, सर्वसंद्र 4550, जास्तीत जास्त दर 4647 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5200 रुपये क्विंटल.